नमस्कार, कसे आहात सगळे? हसतंय ना, हसायलाच पाहिजे. चला, आज आमच्या घरात मस्त बेत आहे, त्यासाठी भाजी करत आहे. ही ही भाजी आहे ढोबळी मिरचीची. ह्याच्यामध्ये मस्तपैकी कांद्याची फोडणी दिलेली आहे, नंतर टोमॅटो टाकलेला आहे आणि अशी छान बारीक चिरून ढोबळी मिरची टाकलेली आहे याच्यामध्ये. आणि ही भाजी कशासाठी करायला लागले माहिती आहे का? पिझ्झासाठी. <laughs> छान बघू शकता, अशीच करायची छान मस्त. आणि नंतर आपले सगळे मसाले टाकलेले आहेत. छान दिसतंय ना? आज मस्त बेत आहे, बघू शकता. भाजी इकडं होत आहे तोपर्यंत इकडे आपली तयारी चाललेली आहे. बघू शकता आज काय काय आम्ही करणार आहोत. आज आम्ही करणार आहोत पिझ्झा. हे पिझ्झा बेस असे मिळतात पन्नास रुपयाला चार चार आहेत, चार मस्त मोठे मोठे आहेत, बघू शकता. हे पिझ्झा बेस आणि इकडे आणलेले पाणीपुरी. पाणीपुरी पण करणार आहे. पाणीपुरी हे पन्नास आहेत बॉक्स. हे हे एवढा बॉक्स भेटतो चाळीस रुपयाला आमच्या इथं, पन्नास पाणीपुरीचा आणि हे पन्नास रुपयाला. आता ह्याच्यासाठी तयारी चाललेली आहे. ह्याची चटणी करायची आहे. हे आपलं आहे चिंच, चिंच चटणी करायची आहे. हे आहे खारी बुंदी, ही आपली शेव आहे छोटीशी आणि ही पाणीपुरी मसाला. अजून बेसिक तयारी करायची आहे, म्हणजे चाललेलं आहे, बघू शकताय. आणि इथं चिरून ठेवलेलंच आहे आपलं काय लागतंय ते. कांदा ते लागणारच ना. पाणी हे ठसका व्हायला लागलाय. ही भाजी चाललेली आहे पिझ्झासाठी. मस्त त्याच्यावर पिझ्झावर टाकायची आणि करायची. आपल्याला पाहिजे, बघू शकता हे चीज, हे दोन चीज आहेत हे आपले पिझ्झासाठी. इकडं पिझ्झाची तयारी, तिथं भाजी होत आहे. इकडं पिझ्झाची तयारी आणि इकडे पाणीपुरी. ह्याला वेळ लागणार ना व्हिडिओ करत बसायला. ह्याची चटणी हे करायचं आहे, इमलीची ती करायची चटणी, हिरवी चटणी करायची आहे आणि पाणी पण करायचं आहे. आणि बटाटा आहे कुकरमध्ये, बटाट्याचं पण जरा करायचं आहे ना ह्याच्यात टाकायला. असं चाललेलं आहे. चला घेतो आवरून. <laughs> माझी भाजी करपेल इकडं. ठसका होतोय. इथं लावलेला आहे बटाटा मस्तपैकी, भात आणि बटाटा. तो बटाटा पण काढायचा आहे, ते पण मिक्स करायचं आहे. चला, इसी बात पे धन्यवाद.